आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर मला आमच्या अमेर खोपकरनी मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय पण काय आहे विषय म्हणजे त्याच्यामध्ये संभाजी महाराज हा लाईट जरा कमी होईल का रे हा माझ्या डोक्यात डोळ्या समोरचा काय आहे का काही त्याच्यात हा त्या बोट बिट घाला कुठेतरी भेटणार अरे केला का के मला लागतो ना मला कळ बंद केलं तरी चालतो हां हां त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी दाखवलेलं वगैरे वगैरे मी ते ट्रेलर पाहिला व दुसऱ्याशी ते आले मला भेटायला अर्थात लेजिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेजिम घेतलंही असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशन सेलिब्रेशनचं ते बोल नाही सेलिब्रेशनचं म्हटलं कशाला पिक्चर चित्रपट कशालाच टेकला लावताय त्याकडे काय हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत पण म्हटलं काय म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिजिम नाचता विस्तार म्हटलं काढून टाका म्हटलं ते म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो म्हटलं रिचर्ड अटन बनवून ज्याला महात्मा गांधी पिक्चर केला आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलन येतात पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका मध्ये दिसलं की महात्मा गांधी दांडिया आहेत कसं वाटलं असतं आपल्याला खरं तर दिग्दर्शकाला टाकायचं पण असेल सीन पण महात्मा गांधी हातात एकच काठी असल्यामुळे दांडिया खेळता नाही आला दोन घेऊन असे असे चालले असेल तर कदाचित आलाच असेल माहित नाही आपल्याला